लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 26. राम पुढे पुढे पळत होता आणि अद्वैत त्याच्या मागे होता. जाहीर होतं की रामला माहीत होतं की जर तो अद्वैतच्या हाती लागला तर त्याची पिटाई पक्की होती. त्याने केलंच तसं काहीतरी. सियाने स्वराकडे पाहिलं, जी उभी उभी वर बघत होती, कारण ते दोघं पळत पळत वर गेले होते. सियाने तिचा हात धरला आणि तिला खाली बसवत म्हणाली, त्यांना सोड. त्यांचं नेहमीचंच आहे, आपोआप परत येतील. तू बसून जेवण कर. सियाने तिच्यासाठी प्लेट लावली आणि तिला जेवायला सांगितलं. सोबत तिने ग्लासमध्ये स्वतःसाठी आणि स्वरासाठी वाईनही ओतली. सिया कधी कधी वाईन प्यायची आणि आज स्वरा असल्यामुळे तिच्यासाठीही वाईन टाकली होती. स्वरानेही फारसं लक्ष दिलं नाही आणि तिने ते ज्यूस समजून पिऊन टाकलं. त्याचा टेस्ट तिला अजबसा वाटला, पण तरीही काही न बोलता ती पिऊन गेली. खाण्यापिण्याबद्दल तक्रार करायची तिची सवय नव्हती. तक्रार करतीही कोणाकडे? जर कोणी जवळ असतं तर तक्रार केली असती. ती नेहमीच एकटी असल्यामुळे जे मिळालं, जसं मिळालं तसंच खाल्लं. स्वराने निवांत 3 ग्लास वाईन प्यायली होती. आता हळूहळू तिच्यावर नशा चढायला लागला होता. सियाला सुरुवातीला हे जाणवलं नाही, पण जेव्हा स्वराने काहीशी डगमगणारी आणि नशेतली आवाजात सांगितलं की तिला आणखी ज्यूस पाहिजे, तेव्हा सिया एकदम सावध झाली. तिने स्वराकडे पाहिलं. तिचा चेहरा हलका गुलाबी झाला होता, डोळे लालसर दिसत होते. बघताच समजत होतं की नशा चढली आहे. सियाने पटकन विचारलं, तू ठीक आहेस ना? स्वराने लहान मुलांसारखी हट करत उत्तर दिलं, मी एकदम ठीक आहे, मला अजून हवंय. सियाने पटकन बाटली बाजूला करत म्हटलं, नको, एवढं पुरेसं आहे. जास्त प्यायशील तर पोट खराब होईल. स्वराने डोळे मिचकावत सियाकडे पाहिलं आणि तिची नजर सियाच्या ग्लासवर गेली. तिने पटकन तो ग्लास उचलला आणि एक झटक्यात रिकामा केला. सिया तिला आश्चर्याने पाहत राहिली. तिने कपाळावर हात मारत म्हटलं, काय गरज होती सिया हे करण्याची? आता राम अद्वैतच्या मागे होता आणि आता तूही गेलीस. स्वरा आता उभी राहिली. सियाने घाईघाईने विचारलं, अगं कुठे चाललीस? स्वराने मासुमतेने आणि नशेतल्या आवाजात उत्तर दिलं, कुठेही नाही, इथेच आहे. हे बोलून ती चेअरवर चढली. नशेमुळे ती डगमगत होती. सिया घाबरून तिच्या आजूबाजूला होती आणि तिला पकडायचा प्रयत्न करत होती, पण स्वरा परत परत तिचा हात सोडवत होती. सिया तिला बघत म्हणाली, स्वरा, हट करू नकोस. चांगली मुलं तसं करत नाहीत. चल पटकन खाली उतर. असं वर चढत नाहीत, तुला लागेल. पण स्वरा अजिबात ऐकायला तयार नव्हती. सियाने कसंबसं तिला कुर्सीवरून खाली उतरवलं आणि पटकन रामला हाक मारली. राम आणि अद्वैत जे त्यांच्या भांडणात बिझी होते, सियाच्या घाबरलेल्या आवाजाने पटकन खाली आले.
राम खाली येत म्हणाला, काय झालं? एवढं का ओरडलीस? सगळं ठीक आहे का? त्याच्या मागे अद्वैतही होता. तेवढ्यात गाण्याचा आवाज त्यांच्या कानावर पडला. सगळ्यांची नजर त्या दिशेला गेली आणि जेव्हा अद्वैतने स्वराला बघितलं तेव्हा तो बघतच राहिला. ती हॉलच्या सेंटर टेबलवर चढून गाण्यावर नाचत होती. आशिको मई जिसका टाइटल टाइटैनिक मुआ किनारा दिखा करके डुबा दे गया. झल्लाह मेरा आशिक झल्लाह, वल्लाह मेरा बलमा झल्लाह, वल्लाह मेरा झल्लाह, वल्लाह. अद्वैत तर डोळे विस्फारून तिला पाहत राहिला. ही त्याची बायको होती, तो मानूच शकत नव्हता. तिच्या या कृती त्या स्वराशी पूर्ण वेगळ्या होत्या जी स्वरा त्याच्या सोबत राहत होती. ही स्वरा पूर्णपणे खुराफाती होती, जी सेंटर टेबलवर उभी राहून अशा गाण्यावर नाचत होती. स्वराने जेव्हा अद्वैतला बघितलं तेव्हा पटकन टेबलवरून खाली उतरली आणि त्याच्याकडे येत पुढच्या ओळी गात त्याच्या गालावर किस केलं. अद्वैत थक झाला. रामने पटकन डोळ्यावर हात ठेवला. हमने समझा था गोल्डन जुबली जिसे, हाय समझा हमने था गोल्डन जुबली जिसे, वो तो मैटीनी दिखा कर के चुम्मा ले गया. झल्लाह मेरा आशिक झल्लाह, वल्लाह मेरा बलमा. स्वरा एकदा परत नाचण्यात मग्न झाली, पण सिया मात्र हा मौका सोडायला तयार नव्हती. ती आरामात स्वरा करत असलेल्या सगळ्या हालचालींचा व्हिडिओ बनवत होती आणि अद्वैत मात्र वारंवार स्वरा थांबवायचा प्रयत्न करत होता, पण स्वरा त्याचा हात झटकून पुन्हा नाचतच राहिली. अद्वैतने स्वतःचं डोकं ठोकून घेतलं आणि सियाकडे रागाने पाहिलं. सियाने खांदे उचकटत हसत दात दाखवले. जिसको मोहब्बत का टीचर कहते रहे, वो फटीचर एक लेसन में फेलस हो गया. कसके जीन पेंट जेंटलमैन जो बने रात भर पजामे से लड़ता रहा. हम जगाते रहे, दिल जलाते रहे, वो जमाई रजाई में लगता रहा. झल्लाह मेरा आशिक झल्लाह, वल्लाह मेरा बलमा झल्लाह, वल्लाह मेरा झल्लाह, वल्लाह वल्लाह हा मेरा हीरो मेरा आशिक मेरा मजनू मेरा सैया मेरा बलमा वल्लाह हाय मेरा झल्लाह वल्लाह हाय. सियाला गाण्याच्या या ओळी ऐकून हसू आलं आणि ती हसत अद्वैतकडे बघू लागली. अद्वैतने रागाने तिच्याकडे पाहिलं आणि गाणं संपताच त्याने स्वराचा हात पकडून तिला जवळ ओढलं. स्वरा त्याच्या छातीवर धडपडत लागली आणि नशेत एक बोट त्याच्या छातीवर ठेवत म्हणाली, राणाजी, तुम्ही इथे काय करताय? तुम्हाला इकडे येण्याची गरज नव्हती, मीच घरी आले असते. अद्वैतला या क्षणी सियाला मारण्याचा खूप राग आला होता. आधी राम आणि आता सियाने हा सगळा रायता पसरवला होता. अद्वैतने काहीही न विचारता स्वराला खांद्यावर उचललं. स्वराने पाय हलवत आणि त्याच्या पाठीवर हात मारत म्हटलं, सोडा मला.
खाली उतर वा, मी स्वतः चालू शकते. पण अद्वैत तिला काहीही न ऐकता राम आणि सियाकडे बघत म्हणाला, तुम्ही जो रायता पसरवलाय ना, त्यात फसणारा मी आहे. आता या अवस्थेत मी तिला घरी घेऊन जात नाही. सियाने पटकन उत्तर दिलं, अरे जाण्यास सांगितलं कुणी? तिला एखाद्या रूममध्ये नेऊन ठेव, ती सावरत नाहीये. अद्वैतने सियाला रागाने पाहिलं आणि म्हणाला, सगळं तुमच्यामुळेच आहे. सियाने चेहरा वाकवला आणि अद्वैत स्वऱ्याला घेऊन रूममध्ये गेला. रामने सियाकडे बघून विचारलं, तू का दिलं तिला? आता पहा, उद्या काय गोंधळ उडेल. सियाने उत्तर दिलं, मी मुद्दाम केलं नाही. मला वाटलं ती फॉरेनमध्ये राहिलेली आहे, थोडं फार घेत असेलच. पण मला काय माहीत, 2 ग्लासात चालली होईल. रामने डोकं धरत सोफ्यावर बसत उत्तर दिलं, आजचा गोंधळ पुरेसा नव्हता का? उद्या सकाळी हेही ऐकावं लागणार. सियाने त्याच्याकडे हसत पाहिलं आणि म्हणाली, अरे ते जाऊ दे, बघ हे. हे बोलत तिने आपल्या फोनमध्ये स्वराचा पूर्ण व्हिडिओ दाखवला. रामने व्हिडिओ पाहून हसत उत्तर दिलं, यार ही मुलगी, काय बोलू आता मी, जे होईल ते पाहूच. दरम्यान अद्वैत स्वऱ्याला रूममध्ये घेऊन गेला. तिला बेडवर टाकलं. स्वरा बेडवर उडून बसली. तिने रडत विचारलं, तुम्ही मला का ढकललं? मी आईला सांगणार. अद्वैतने तिच्याकडे पाहत डोळे मोठे करत उत्तर दिलं, चुप. एक शब्द जरी बोललीस तर कानाखाली एक बसेल. हे ऐकताच स्वराने एक छोटासा चेहरा केला आणि जोरजोराने रडू लागली, पण डोळ्यात एकही अश्रू नव्हता. ती म्हणाली, आईकडे जायचं आहे. तुम्ही फार वाईट आहात. मी तुमच्यासोबत राहणार नाही. अद्वैतने थकून तिच्याकडे पाहिलं. मग जवळ येऊन तिचा चेहरा हातात धरत म्हटलं, ठीक आहे. माझी चूक झाली. मी पुन्हा नाही ओरडणार. ठीक आहे. स्वराने सुबकत होकार दिला. अद्वैत म्हणाला, आता झोपूया. खूप उशीर झालाय. त्याच्या या सौम्य स्वभावामुळे स्वराच्या लहान मुलासारख्या खोडकरपणाला परत हवा मिळाली आणि ती म्हणाली, नाही. मला झोपायचं नाही. मला खेळायचं आहे. अद्वैतने थकून आपलं डोकं धरलं, ही मुलगी उलट्या वागणुकीने कसा त्रास देत आहे. स्वराने पटकन एक पिलो उचललं आणि अद्वैतला मारलं. अद्वैतने तिला घुरळून पाहिलं तर स्वरा पटकन म्हणाली, मला खेळायचं आहे. तुम्ही बसून का आहात, चला खेळायला. अद्वैत परत म्हणाला, स्वरा, खूप उशीर झाला आहे. खेळण्याचा वेळ नाहीये. आपण उद्या खेळू. आता झोपूया, चल. स्वरा बेडवरून उठली, त्याच्या समोर गेली आणि पाय आपटत म्हणाली, नाही, नाही, मला आत्ता खेळायचं आहे. आत्ता खेळायचं आहे. आत्ता खेळायचं आहे. अद्वैत रागाने पाहत तिला म्हणाला, स्वरा, हट्टीपणा करू नकोस. पण ती ऐकायला तयार नव्हती. अद्वैतने मनातच सियाला शिव्या दिल्या, या सियाच्या मुलीला तर सोडणार नाही.
काय गरज होती हिला पाजायची? आता कसं सांभाळू? स्वराने त्याला तसाच बसलेला पाहून बाहेर जाताना म्हटलं, तुम्ही तिथेच बसून राहा. मी नाही खेळत तुमच्यासोबत. मी आईकडे जात आहे. हे बोलून ती रूमच्या बाहेर गेली. अद्वैत पटकन तिच्या मागे धावला आणि तिला पकडत म्हणाला, नाही, कुठेच नाही जात तू, आपण खेळू, चल रूममध्ये. अद्वैतने पुन्हा तिला उचललं आणि रूममध्ये घेऊन आला. पण आता स्वराने हट धरला होता की तिला घरी जायचं आहे. अद्वैतने तिला परत बेडवर टाकलं आणि स्वतः तिच्यावर येऊन तिचे दोन्ही हात पकडले. त्याच्या डोक्याजवळ ठेवून म्हणाला, चूप, खूप बोलतेस तू. स्वराने निरागसपणे त्याच्याकडे पाहिलं आणि अद्वैत तिच्या त्या मासूम चेहऱ्याकडे पाहून पुन्हा वितळला. तिच्या अशा कळकळीच्या वागणुकीतही तिची निरागसता तशीच होती. अद्वैतने प्रेमाने तिचा चेहरा हातात धरत म्हटलं, स्वरा, खूप उशीर झाला आहे ना? आपण सकाळी जाऊ. आत्ता तर आई झोपली असेल. आपण त्यांना डिस्टर्ब करू, हे चांगलं वाटेल का? त्याने तिला विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला. स्वराने पटकन उत्तर दिलं, पण हे आपलं घर नाही ना? हे तर रामदादाचं घर आहे. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, हो, पण राम माझा मित्र आहे ना? आपण इथे राहू शकतो, काहीच अडचण नाहीये. आता शांतपणे झोप. झोप येत नाही. स्वराने पुन्हा छोटंसं तोंड करत म्हटलं. अद्वैत बिचारा काय करणार? त्याने तिला आपल्या मिठीत घेतलं आणि तिला स्वतःवर झोपवलं. तिचं डोकं हलकच सहलवत म्हणाला, येईल झोप. चल, मी झोपवतो. स्वरा आता काहीशी शांत झाली होती. तिने अद्वैतला घट धरलं आणि अद्वैत तिचे केस आणि पाठ हलकच सहलावत प्रेमाने तिला झोपवण्याचा प्रयत्न करू लागला. क्रमशः.